नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यातील 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. सुबोध कुमार समितीचा अहवाल सादर झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यातील 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केलेला आहे. सुबोध कुमार समितीने केलेल्या शिफारशीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करायची असल्यास राज्य शासनास तब्बल 35,000 कोटी रुपयांची तडजोड करावी लागणार आहे. सदर समितीने जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजना यांचा सविस्तर अभ्यास करून राज्य शासनास सादर करण्यात आले आहे. तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजनाच राज्य कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर ठरेल, असे सदर अहवालामध्ये पटवून देण्यात आलेले आहे. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू केल्यास राज्य शासनास 35,000 कोटी इतका खर्च येईल, असे नमूद करण्यात आलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनास देखील राज्य कर्मचाऱ्यांकडून विरोध होत असल्याने सुबोध कुमार समितीचा अहवाल राज्य शासनाकडून नेमका कोणता निर्णय घेतला जाईल, याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभांचे तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशी मागणी करण्यात येत आहे. शिवाय विधानसभा निवडणुका कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरता जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर सुबोध कुमार समितीचा अहवाल राज्य शासनाने स्वीकारला असून पुढील 2 महिन्यात याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.